बघा, आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न करतो. जास्तीत जास्त ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची युती होईल, काही ठिकाणी भाजप शिवसेना राष्ट्रवादी युती होईल, एखाद दोन ठिकाणी भाजपा राष्ट्रवादी युती देखील होताना आपल्याला पाहायला मिळेल. आता तुम्ही पुण्यामध्ये मला विचारालच म्हणून सांगतो, पुण्यामध्ये मात्र अजितदादांची आमची चर्चा झालेली आहे. आम्ही दोघेही इथले मोठे पक्ष आहोत. भाजपने 5 वर्ष चांगल्या पद्धतीनं पुण्याचा विकास केलेला आहे, त्यामुळे कदाचित पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी अमोरासमोर लढताना त्या ठिकाणी पाहायला मिळतील. पण असं असलं तरीही मैत्रीपूर्ण लढत असेल, याच्यामध्ये कुठेही कटुता नसेल.
शेवटी राज्याचे ते प्रमुख आहेत आणि त्यांनी त्यांना जे योग्य वाटतं ते स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे.
नाही, पण ठरलं होतं का असं?
असं ठरलंय दादा तुमचं पुणे आणि पिंपरी चिंचवड साठी ठरलंय का?
ठरलं का आता?
त्याच्यामध्ये त्यांनी जे काही मला त्यांनी काय सांगितलं ते माहिती नाही, परंतु ते त्यांनी सांगितलं याचा अर्थ चर्चा होऊनच झालेला असेल म्हणूनच ते बोलले.
तुमच्याशी
तुमच्याशी झाली असेल ना दादा चर्चा?
अरे बाबा, मी इथला कार्यक्रम संपल्या संपल्या इथं आलो.
तुमच्याशी चर्चा झाली आहे का या संदर्भात?
मी टीव्ही पण बघितला नाही किंवा काही मला माहित नाही मुख्यमंत्र्यांनी काय स्टेटमेंट केलं. मी तर तुम्हाला म्हणतोय की मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट जे झालेलं आहे ते निश्चितपणे आम्ही अनेकदा एकत्र बसतो, चर्चा करतो, त्याच अनुषंगाने त्यांनी केलं असेल.
पण पुणे आणि पिंपरी चिंचवडसाठी काय रणनीती असणार?
दादा, तुम्हाला काही माहिती नाही का याच्याबद्दल?
थांबा, पुणे आणि पिंपरी चिंचवडसाठी रणनीती काय असणार दादा?
दादा, तुम्हाला काही माहिती नाही का?
त्या संदर्भामध्ये रणनीती निवडणुका लढवायची असणार, दुसरे काही
पण ते म्हणतात की
दादा, तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती नाही का की पुणे आणि पिंपरी चिंचवड मध्ये हा
अरे बाबा, अनेक विषयाच्या बद्दल आम्ही चर्चा करतो. त्यांनी आता काय तुम्हाला सांगितलं हे मला माहिती नाही, पण तरी देखील मी सांगतो की त्यांनी सांगितलं याचा अर्थ विचारपूर्वकच त्यांनी स्टेटमेंट केलं असेल.
ते असं म्हणाले, ते म्हणाले अजित पवार यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे, पुणे आणि पिंपरी चिंचवड मध्ये आम्ही एकत्र लढणार नाही असं ते म्हणाले.
ठीक आहे, बरोबर आहे.
मग दादा दुसरं ऑप्शन आपल्याकडे पवार साहेबांसोबत युती करणार का?
आम्हाला दोघांना पुण्याचं राजकारण कळतं.
राष्ट्रवादीची युती, दोन्ही राष्ट्रवादीची युती.
अरे बाबा, आत्ता निवडणूक जाहीर झाली, तुला काय कळ, जरा कळ काढ, जरा कळ काढ, पेशन्स ठेव, पेशन्स ठेव सारखं.
दादा, दादा,
त्यामध्ये ऐक ना, आता 4 वाजता का 5 वाजता डिक्लेअर झालंय. आता सगळीकडं त्याचा बोबाटा झालेला आहे. आता बरेच जण वेगवेगळ्या ठिकाणी उमेदवारी मागण्याचा प्रयत्न करतायत आणि वेगवेगळे पक्ष कसे प्रभाग स्ट्रॉंग होतील अशा प्रकारचा प्रयत्न करतायत. आता ते आम्ही काय केलं, मागे 15 वर्ष लोक महाविकास आघाडीमध्ये काम करत असताना आम्ही आणि काँग्रेसवाले काय करायचो, किंवा आमचे मित्रपक्ष शेका पक्ष होता तेव्हा, किंवा इतर RPI Athawale साहेब तेव्हा आमच्या बरोबर काही काळात होते, तर त्या काळामध्ये आम्ही स्थानिक जी काही जिल्हा असेल किंवा कॉर्पोरेशनला स्थानिक ते शहर असेल, तिथल्या जिल्हाध्यक्षांना आणि तिथल्या जे काही आजी माजी पदाधिकारी, आमदार, खासदार यांना तो अधिकार द्यायचो की तिथली एक राजकीय परिस्थिती बघून तुम्ही तुमचे निर्णय घ्या आणि तशा पद्धतीनं ते निर्णय घ्यायचे आणि निवडणुका व्हायच्या.
आता महायुतीमध्ये जे नेत्यांमध्ये एकमेकांना घेतलं जाते, म्हणजे शिवसेनेचे पदाधिकारी घेतले जात आहेत, भाजप शिवसेनेचे पदाधिकारी घेते.
बरं, मग तुम्ही तयारी.
आज देवेंद्र फडणवीस बोलताना असं म्हणाले की शिंदे आणि आमच्यामध्ये असं ठरले की एकमेकांचे पदाधिकारी पक्षामध्ये घ्यायचं नाही. मात्र तुमच्या पक्षाबद्दल ते काय बोललेले नाहीयेत. आगामी काळामध्ये तुमच्या पक्षातले नेते पदाधिकारी सुद्धा घेण्यासाठी त्यांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे.
असं तुला ते म्हणले?
असं इनडायरेक्टली शिंदेचं नाव त्यांनी घेतलं, तुमचं नाव नाही घेतलं.
त्यांचं स्टेटमेंटच होतं दादा.
मी त्याच्यामध्ये त्यांच्याशी बोलीन की बाबा असं पत्रकार मित्र विचारत होते, कारण माझं त्यांचं बोलणं काल आम्ही दोघ जण नागपूरहून येताना त्याच्या संदर्भामध्ये काही बोलणं झालेलं आहे.
तुमचं नाव नाही घेतलं.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी तुम्हाला मला जो सुसंस्कृतपणा शिकवला आणि राजकारणामध्ये सत्ताधारी विरोधक हे चालत असतं, परंतु पातळी कुठली ठेवायची असते ह्याचं भान सर्वच राजकीय पक्षांनी ठेवलं पाहिजे. वास्तविक आज देशाचे ते पंतप्रधान आहेत. देशाच्या पंतप्रधानांच्या बद्दल अशा प्रकारचे अतिशय ही विकृतीच म्हणावी लागेल, विकृत भाषा वापरायची.